नमस्कार, स्वागत आहे. आज आपण एका अ, विलक्षण मराठी भयकथेबद्दल बोलणार आहोत आणि तिच्या मुळाशी असलेल्या काही सांस्कृतिक गोष्टी पण समजून घेणार आहोत. आपल्याकडे आहे भूताचा जंगल, देवचाराची भयकथा. यातले काही थरारक भाग आणि कोकणातल्या काही लोककथा यावर आपण आज बोलू.
हो, म्हणजे आजचा आपला उद्देश काय, तर या कथेत जे भीतीदायक आहे ना, ते समजून घ्यायचं आणि अ, हे जे शब्द येतात देवचार, अमावस्या, कोकणात, याचं काय महत्व आहे हे पण बघूया.
बरोबर. चला तर मग सुरुवात करूया त्या रात्रीपासून. घनदाट जंगल, वादळी रात्र, अमावस्येची. अनिल आणि त्याचे मित्र कोकणच्या जंगलात अडकलेत. कल्पना करा, जून महिना, अमावस्या, धो धो पाऊस कोसळतोय आणि गाडी बंद पडली ऐन जंगलात.
हो.
अनिल, सागर, विवेक मदतीच्या शोधात निघालेत. एक दूर दिवा दिसतोय, तिकडे जातात ते आणि पोचतात एका विचित्र जुनाट तंबूजवळ.
अच्छा.
आणि आज जे दिसतं म्हणजे तोंडाला लाल फडकी बांधलेली तीन माणसं, त्यांचे डोळे एकदम खोल गेलेले. पाणी मागितल्यावर काय देतात तर रक्ताने भरलेला मातीचा घागरा.
बापरे.
आणि सगळ्यात भयानक काय तर जेव्हा ती हसतात तेव्हा त्यांना तोंडच नाहीये, फक्त काळ्या पोकळ्या. अंगावर सर्रकन काटा येतो नुसत्या कल्पनेनं.
अगदी. इथं थांबूया थोडं. हे जे तोंड नसलेली भूतं आहेत ना, हे आपल्या लोककथांमध्ये समंध म्हणून ओळखले जातात कधी कधी.
समंध म्हणजे काय नक्की?
समंध म्हणजे काय, तर काही अतृप्त आत्मे, म्हणजे ज्यांचा मृत्यू कदाचित अपघाती किंवा हिंसकपणे झाला असेल किंवा त्यांची कोणती तरी इच्छा अपूर्ण राहिली असेल, असे आत्मे भूतयोनीत अडकतात असं मानलं जातं. आणि काही कथांनुसार ते मृतांच्या शरीरात शिरून त्यांना असं विद्रूप पण करतात. तोंड नसणं हे कदाचित त्यांच्या अतृप्तीचं किंवा हिंसक मृत्यूचं प्रतीक असू शकतं.
अच्छा. आणि हे सगळं अमावस्येला घडतंय, त्याला काही विशेष महत्व आहे का?
नक्कीच. अमावस्येची रात्र आपल्याकडे फक्त अंधारी रात्र नाहीये. लोकमानसात असं आहे की या रात्री अदृश्य शक्तींचा प्रभाव वाढतो, म्हणजे चांगल्या आणि वाईट दोन्ही शक्ती जास्त क्रियाशील होतात.
हम्म.
तृप्त आत्मे यांचा वावर वाढतो असं म्हणतात. त्यामुळे कथेत अमावस्येचा उल्लेख फक्त वातावरण निर्मिती नाहीये, त्यामागे हा एक सांस्कृतिक संदर्भ आहे की अशा रात्री काहीतरी अनैसर्गिक घडण्याची शक्यता जास्त असते.
हम्म. म्हणजे वातावरण आणि लोकश्रद्धा दोन्ही एकत्र.
तर अ, हे तिघं घाबरून जीव घेऊन पळतात तिथून. तर मागून एका म्हातारीचा आवाज येतो. वळून पाहतात तर काय, एक म्हातारी बाई उभी, पण तिचं डोकं जळलेलं, काळवंडलेलं, तिच्या धडावर नाहीये.
काय सांगताय?
ते तिच्या हातात आहे आणि ते कापलेलं डोकं बोलतंय.
अरे देवा.
म्हणताय, हा देवचाराचा जंगल आहे, चुकून येथे आलात तुम्ही, इथून जिवंत जाणं अवघड आहे. आणि हे बोलणं होतंय न होतंय, तो जमिनीतून असंख्य काळे हात वर येतात आणि त्या म्हातारीला अक्षरशः खाली खेचून घेतात.
आह.
तर अजूनच भीषण.
हो. आता इथे देवचार हा शब्द आला, हा खूप महत्वाचा आहे.
हं.
कोकणात म्हणजे विशेषतः सिंधुदुर्ग, रत्नागिरीच्या भागात देवचार म्हणजे कोण? तर गावाच्या किंवा जंगलाच्या सीमेचा रक्षक. रक्षक म्हणजे देवासारखा.
काही ठिकाणी त्याला ग्रामदैवत किंवा ग्रामरक्षक भूत असंही म्हणतात. सहसा त्याची जी कल्पना आहे ना, ती रौद्र पण संरक्षक अशी आहे. हातात घुंगरांची काठी, डोक्याला मुंडासम किंवा पगडी, पिळदार मिशा. त्याचं मुख्य काम म्हणजे हद्दीचं रक्षण करणं आणि कोणी वाट चुकलं असेल तर त्यांना फक्त भीती दाखवून किंवा इशारा देऊन परत पाठवणं.
अच्छा.
म्हणजे तो सहसा निरुपद्रवी असतो, जोपर्यंत कोणी त्याची हद्द ओलांडत नाही किंवा नियम मोडत नाही.
पण या कथेत ज्या घटना घडल्या त्या तर खूपच भयानक आहेत, म्हणजे जीव घेण्या वाटतायत. हे देवचाराच्या नेहमीच्या वर्णनापेक्षा वेगळं नाही का वाटत?
अगदी हाच मुद्दा आहे. इथे जे दिसतंय, तोंड नसलेली भूतं, धडा वेगळं बोलणारं डोकं, जमिनीतून येणारे हात, हे देवचाराच्या त्या सौम्य किंवा फक्त धाक दाखवणाऱ्या प्रतिमेपेक्षा खूपच उग्र आहे.
हो.
याचे दोन तीन अर्थ असू शकतात. एक, की त्या जंगलात देवचारासोबत अजून काही वाईट शक्ती असतील, किंवा दुसरा अर्थ असा की अनिल आणि मित्रांनी नकळतपणे काहीतरी चूक केली असेल, जंगलाचे किंवा देवचाराचे काही अलिखित नियम मोडले असतील.
जसं अमावस्येच्या रात्री तिथे जाणं.
बरोबर. देवचार रक्षक आहे, पण जर सीमा ओलांडली तर तो उग्र रूप घेऊ शकतो, असे यातून सुचवायचं असेल कदाचित. ही कथा एका अर्थाने जंगलाच्या त्या जिवंत सीमा आणि अलिखित नियमांचा आदर करायला सांगते.
बरोबर. तर शेवटी ते धावत पळत कसे तरी गाडीपर्यंत येतात परत. विवेक घाबरतच चावी फिरवतो आणि गाडी एकाच झटक्यात सुरू होते.
अच्छा.
मागे वळून पाहतात तर तो तंबू नाही, तो दिवा नाही, काहीच नाही. सगळं शांत, जणू काही घडलंच नव्हतं.
हम्म.
पण जंगलातून बाहेर पडताना शेवटच्या वळणावर अनिलला गाडीच्या काचेवर टकटक ऐकू येते आणि बाहेरून तोच थंडगार आवाज, जंगलातल्या वाटा विसरू नका, पण पुन्हा चुकू नका, देवचार अजून जागा आहे. हा शेवटचा इशारा.
गूढ आहे एकदम.
हो.
तर या कथेतून आपण केवळ भीती आणि थरार अनुभवला असं नाही, तर कोकणातल्या देवचारासारख्या ज्या लोकश्रद्धा आहेत, ज्या खोलवर रुजल्या आहेत, त्यांचे वेगवेगळे पैलू पाहिले. अगदी. अमावस्येची रात्र, ते समंधासारखे विचित्र जीव आणि देवचाराचा तो अदृश्य पण जागृत धाक, हे सगळं मिळून एक अस्वस्थ करणारा अनुभव देतं खरं.
हो ना, विचार करायला लावणारा.
खरंय. आणि या कथेतला देवचार हा फक्त एक भूत नाहीये, तो एका जागेचा, एका सीमेचा रक्षक आहे, एका नियमावलीचं प्रतीक आहे. आणि हे आपल्याला एका महत्वाच्या प्रश्नाकडे नेतं की आजच्या काळात आपण अशा कित्येक तरी स्थानिक श्रद्धा, जागांचे रक्षक, परंपरांच्या सीमा विसरून गेलो आहोत, त्यांचा अनादर करतो आहोत.
विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
माणसं विसरली तरी त्या जागा, ती जंगलं, त्या सीमा काही गोष्टी लक्षात ठेवतात का? आणि जेव्हा आपण त्या सीमा ओलांडतो तेव्हा त्याचे परिणाम काय होतात, हा प्रश्न उरतोच.